मानेमध्ये गॅप आला होता आणि कर्वेचर कमी झाला होता, म्हणजे याचा आकार बदलला होता मानेचा. आम्ही ऍडजस्टमेंट केले. मोकळे सोडा. त्या पेशंटला इथून खाली पेन होऊ लागला होता, एका हातामध्ये मुंग्या आले होते. आता आम्ही याला ऍडजस्टमेंट करणार आहे. श्वास घ्या. हे कमरामध्ये गॅप आला होता. श्वास घ्या. या पेशंटला कर्वेचर कमी झाले होतं, म्हणजे हे जो आकार असतात सर्वायकल म्हणजे मानचा, हे आकार स्ट्रेट झाला होता. त्याच्यामुळे हे पेशंटला हातामध्ये मुंगे आले होते आणि मान दुखत होते. आणि अजून एक त्रास होता एल फाय एस वन, इकडे शीर दाबली होती, त्याच्यामुळे एक पायामध्ये मुंग्या येत होते. आज आम्ही या पेशंटचा रिव्ह्यू घेणार आहे. बोला, काय नाव आपलं?
अ, माझं नाव आहे आनंद वामनराव वाकळे, मुक्काम पोस्ट येळदरी कॅम्प, तालुका जिंतूर, जिल्हा.
काय त्रास होता आपल्याला?
अ, मला मानेचा आणि पाठी म- पाठीचा जो मणका आहे पायाकडे आपल्या कमरेपाशी जास्त त्रास होत होता आणि मुंग्या सतत चालू राहत असे आणि त्या मुंग्या म्हणजे अशा थांबत नव्हत्या.
हा,
माझ्या शरीरात बेचैनी झाल्यासारखं वाटत, ते करंट उतरल्यासारखं असं वाटत होतं. परंतु मी अ, लोकसेवा अ, हॉस्पिटलला थेरोफिजिकलकडे आलो आणि त्यांनी मला सात दिवसाचा कोर्स दिला. तो पाचच दिवसामध्ये कंप्लीट झाला आणि माझा आजार पूर्णतः कंप्लीट झालेला आहे.
हे त्रास कधीपासून होता आपल्याला?
अ, हा माझा मला त्रास अ, तेरा म्हणजे बारा अ, ऑगस्टपासून चालू झाला होता.
हा.
एक अचानकच तो मला त्रास जाणवला आणि मग त्या दिवसापासून आज जवळपास एक महिना होत आहे.
हा.
त्या एक महिन्याच्या आतच मी उपचार केला आणि तो उपचार मी अगोदर न्यूरोलॉजिस्टकडे गेलो, परंतु त्यांनी मला स- एकच पर्याय सांगितला की तो ह्या टॅबलेटनं जर फरक पडला जाणवला तर तुम्ही ह्या टॅबलेट घ्या, नाही तर तुम्हाला एकच उपाय आहे की ऑपरेशन, त्याशिवाय दुसरा काही उपाय नाही.
ऑपरेशन करा.
आणि मग मी अ, अ, लोकसेवा अ, थेरपी सेंटरच्या विषयी अ, सोशल मीडियावरती बघितलं आणि सोशल मीडियावरती बघितलं तर आमच्या तालुक्यातील म्हणजे जिंतूर तालुक्यातील दोन पेशंटचाच व्हिडिओ होता आणि मग लागलीच अ, एक दोन दिवसामध्येच मी डॉक्टर साहेबांना कॉल केला आणि डॉक्टर साहेबांनी मला सजेशन दिलं की बाबा तुम्ही जेव्हा येणार आहात तेव्हा तुम्ही अगोदर कॉल करून अ, माझी अपॉइंटमेंट घ्या.
हा.
आणि मला लागलीच ज्या ज्या दिवशी मी आलो त्या दिवशी मला डॉक्टर साहेबांनी उपचार दिला आणि तेव्हापासून आजपर्यंत आजचा पाचवा दिवस आहे. त्यांनी सात दिवसाचा कोर्स सांगितला आणि त्यांच्या.